खूपच ब्युटिफुल हे पण आहे, डेली वेअरच्या हिशोबाने खूप छान आहे. हे जे इनसाइड रेड कलर आहे हा याचा जो बॉटमचा भाग असतो तो आहे बॉटमचा कपडा आणि हा सेकंड म्हणजे हा त्याचा अप्परचा कपडा आहे. तर दोघांचा कॉम्बिनेशन खूप छान इथे क्रिएट करण्यात आलेला आहे. जर तुमची रिक्वायरमेंट जी असते पर्टिक्युलर तुमच्या हिशोबाने असते. आम्ही इथे मॅन्युफॅक्चरर आहोत, म्हणजे की इथे स्वतः आम्ही बनवतो आणि स्वतः तुम्हाला सेल करत असतो. पण तुम्हाला तुमच्या आवडीची डिझाईन प्रिंट करायची असेल साडीवर किंवा ड्रेस मटेरियलवर किंवा कोणत्याही वस्तूवर, तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुमच्या आवडीची डिझाईन्स वरची साडी किंवा काही बनवू शकतात. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी तुम्हाला दर आठवडी खूप सगळ्या वस्तू घेऊन असते, जसे की घेऊन येत असते, जसे की sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, अजून खूप सगळ्या वस्तू. तर आज तुम्ही इथे पाहत आहेत का रॅन्डम सॅम्पल मी तुम्हाला आमच्या कलेक्शनमधून घेऊन आलेली आहे आणि ते आहे ड्रेस मटेरियलचे. आता ड्रेस मटेरियलमध्येही आमच्याजवळ खूप सगळ्या व्हरायटी आहेत, जसे की मी तुमच्यासाठी जाम कॉटनचा बनवला आहे, प्युअर कॉटनचा आहे, सिल्क बेसवर जे ड्रेस मटेरियल्स आहे, कॉटन बेसवर आहे, pure cotton, PC cotton, Kota cotton, खूप सगळे. तर पर्टिक्युलर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कॅम्ब्रिज कॉटन. हां, कॅम्ब्रिज कॉटनचे जे ड्रेस मटेरियल्स असतात त्याचे मी आज तुमच्यासाठी काही रॅन्डम सॅम्पल्स घेऊन आलेली आहे. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर चला आपण पाहूया आपलं पहिलं जे सॅम्पल आहे ते. तर मित्रांनो, जसं तुम्ही हे पहिलं सॅम्पल पाहत आहेत, खूप छान असं हे पण मिळत आहे. बारीक अशी प्रिंटिंग यावर करण्यात आलेली आहे चेक्स पॅटर्न मध्ये. इथे काही झालरचं आणि दोन बटन वर्क देण्यात आलेलं आहे. हे म्हणजे फॉर्मल, जर का आपण इंडियन फॉर्मल मध्ये याला मोजू ना तर परफेक्ट वस्तू आहे ऑफिस वेअरसाठी किंवा कॉलेज गर्ल्ससाठी, स्कूल गर्ल्ससाठी किंवा तुम्ही काही पर्सनल यूजसाठी, डेली वेअरसाठीची वस्तू ही तुम्हाला मिळते आहे. पण इथे मी तुम्हाला एक वस्तू सांगू इच्छिते, ती म्हणजे अशी की आम्ही ॲज अ होलसेलर ह्या सगळ्या वस्तू सेल करत असतो. तर जर तुम्हाला तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस असेल त्याला तुम्हाला ग्रो करायचा असेल तर तुम्ही आम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि होलसेलमध्ये तुम्ही सरळ मॅन्युफॅक्चररकडून ह्या वस्तू घेऊ शकतात आणि तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात खूपच कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सगळ्या वस्तू सांगणार आहे, पण सॅम्पल सोबत. तर एक सॅम्पल एक गोष्ट, एक सॅम्पल एक गोष्ट. तर पहिलं जे आता जे नेक्स्ट जे सॅम्पल मी तुम्हाला दाखवत आहे याची खासियत अशी आहे की यामध्ये टोन टू टोन वर्क करण्यात आलेलं आहे. आता टोन टू टोन वर्क म्हणजे काय असतं, तर ज्या कलरचा कपडा असतो त्याच कलरच्या त्यावर धागे एम्ब्रॉयडरीच्या धाग्याचं काम करण्यात आलेलं असतं, त्याला टोन टू टोन वर्क असं म्हणतात. तर जसे पाहत आहेत स्काय ब्लू कलरचा जर तुम्हाला सॅम्पल दिलेला आहे तर त्याच कलरच्या तुम्हाला एम्ब्रॉयडरीच्या धाग्याचे यावर काम करण्यात आलेलं आहे आणि याची ओव्हरऑल बॉडी जी आहे ती प्लेन ठेवण्यात आलेली आहे. आणि जर मी त्याची इनसाइडची गोष्ट करू, त्याच्या लोअरची गोष्ट करू तर त्याच कलरचे लोअर इथे देण्यात आलेलं आहे आणि हे तुम्हाला कॅम्ब्रिज कॉटनवर देण्यात आलेलं आहे. कॉटनमध्येही तुम्हाला आमच्या इथे खूप साऱ्या व्हरायटीज मिळतील. आणि जर मी याच्या दुपट्ट्याची गोष्ट करू तर हा पहा, याचाही खूप छान असा दुपट्टा इथे मिळत आहे. कॅम्ब्रिज कॉटन बेसवर तुम्हाला आपण देण्यात आलेला आहे, त्यावरही same tone to tone design आणि एक कॉन्ट्रास्ट कलर देण्यात आलेला आहे. चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे. तर नेक्स्ट जे सॅम्पल मी तुम्हाला इथे दाखवत आहे हे पण खूप ब्युटिफुल आहे, थोडं हॅवी आहे. दोन जे मी तुम्हाला याच्या अगोदरचे दाखवले ते सिम्पल होते, पण याच्यात कसं आहे हँडवर्क करण्यात आलेलं आहे. म्हणजे की कॅम्ब्रिज कॉटन बेसवर हा जो एम्ब्रॉयडरीचा धागा आहे वापरण्यात आलेला आहे आणि त्यावर स्टोनचं काम करण्यात आलेलं आहे आणि डायमंडचं काम करण्यात आलेलं आहे. आता यामध्ये मेन याची खासियत काय आहे, दोन डिफरंट प्रकारचे यावर डायमंड वापरण्यात आलेले आहे. पहिलं म्हणजे स्टोन, जे रेग्युलर स्टोन असतात ते, आणि दुसरे म्हणजे त्यावर डायमंड वापरण्यात आलेले आहे, जे मोती ज्याला म्हणू शकतो, आणि ते मोती यावर स्टिच करण्यात आलेले आहेत, त्याला चिपकवलेलं नाही, जेणेकरून याची क्वालिटी तुम्हाला खूप चांगली मिळेल आणि तुम्ही तुमच्या कस्टमरला ही वस्तू विकत असताना चांगल्या किमतीत विकू शकतात, कारण की क्वालिटीमध्ये आमच्या इथे बिलकुल कॉम्प्रोमाइज नाही केलेलं आहे. आणि जर मी याच्या इथे दुपट्ट्याची गोष्ट करू तर हा पहा, खूप ब्युटिफुल सिंपलचा दुपट्टा देण्यात आलेला आहे. कारण की जर याचा तुम्हाला ओव्हरऑल बॉडी जर याची वर्कमध्ये देण्यात आलेली आहे तर याचा दुपट्टा सिंपल यावर जास्त सूट करत असतो. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे आणि ते म्हणजे हे पहा, खूपच ब्युटिफुल हे पण आहे, डेली वेअरच्या हिशोबाने खूप छान आहे. हे जे इनसाइड रेड कलर आहे हा याचा जो बॉटमचा भाग असतो तो आहे बॉटमचा कपडा आणि हा सेकंड म्हणजे हा त्याचा अप्परचा कपडा आहे. तर दोघांचा कॉम्बिनेशन खूप छान इथे क्रिएट करण्यात आलेला आहे. आणि जर इथे मी याच्या दुपट्ट्याची गोष्ट करू तर याचा दुपट्टा जास्त ब्युटिफुल आहे. मला तर याचा दुपट्टा खूपच आवडत आहे, कारण की दुपट्टा याची शोभा अजून जास्त वाढवत असतो. तर हा पहा, काही अशा प्रकारे याचा दुपट्टा इथे मिळतोय आहे ना, एकदम ब्युटिफुलचा दुपट्टा, सिंपल थोडासा थोडासा क्लासी, रेग्युलर वेअरसाठी खूप छान आहे, कारण की कस्टमर डेली वेअरसाठी अशा वस्तूंची डिमांड खूप करत असतात. चला आपण जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओचे जे शेवटचे सॅम्पल आहे त्याच्याकडे, ते म्हणजे की असं, ते म्हणजे की सिंपल सोबत जास्त काही वर्क नाही करण्यात आलेला आहे, सिंपलची प्रिंटिंग यावर ठेवण्यात आलेली आहे आणि इथे डायमंडचा टचअप देण्यात आलेला आहे हलकासा. आणि ही जी त्याची अपर इथे दिसत आहे हा याचा बॉटमचा कपडा देण्यात आलेला आहे. जर मी याची इनसाइड तुम्हाला इथे दाखवू, हे पहा, हा याचा बॉटमचा कपडा इथे देण्यात आलेला आहे आणि हा याचा टॉपचा कपडा. तर दोघांचाही छान कॉम्बिनेशन इथे मिळत आहे. आणि याच्या जर मी इथे दुपट्ट्याची गोष्ट करू, हा छान असा दुपट्टाही याच्यावर देण्यात आलेला आहे. एक शेड लाईट याचा दुपट्ट्याचा कलर ठेवण्यात आलेला आहे, जेणेकरून हलकासा कॉन्ट्रास्ट इफेक्ट तुम्हाला इथे मिळेल. हा पहा आहे ना एकदम ब्युटीफुल दोघांचा लुक. डेली वेअरच्या हिशोबाने अप्रतिम वस्तू तुम्हाला इथे मिळते. आणि कलर चार्टची जर गोष्ट करू तर तुम्हाला जर हा 4चे सेट मिळत असतो तर तुम्हाला 4चे 4 कलर इथे वेगळे मिळतात. 4चे 4 जे त्यावरची प्रिंटिंग असते ती वेगळी मिळत असते. जर तुमची रिक्वायरमेंट जी असते पर्टिक्युलर तुमच्या हिशोबाने असते. आम्ही इथे मॅन्युफॅक्चरर आहोत, म्हणजे की इथे स्वतः आम्ही बनवतो आणि स्वतः तुम्हाला सेल करत असतो. पण तुम्हाला तुमच्या आवडीची डिझाईन प्रिंट करायची असेल साडीवर किंवा ड्रेस मटेरियलवर किंवा कोणत्याही वस्तूवर, तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुमच्या आवडीची डिझाईन्स वरची साडी किंवा काही बनवू शकतात. पण तुम्हाला ते बल्कमध्येच ऑर्डर करावं लागेल, कारण की सिंगल पीस आम्ही विकत नाही आणि बनवत पण नाही. तुम्हाला बल्कच्या हिशोबानेच ते ऑर्डर करावं लागतं किंवा ती वस्तू तुम्ही बनवू शकतात. तर मित्रांनो, हा तर झाली ड्रेस मटेरियलची गोष्ट, पण याशिवाय खूप सगळ्या वस्तू तुम्हाला आमच्या इथे मिळतील. त्यासाठी तुम्ही आमच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात. आता तुमच्या मनात इथे एक प्रश्न येत असेल की मॅम ठीक आहे, तुम्ही पर्टिक्युलर प्रोडक्टचे प्राईस कोणत्याही व्हिडिओमध्ये नाही सांगत, पण कमीत कमी किती इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे न्यू बिझनेस स्टार्ट करण्यासाठी? तर जर मी तुम्हाला सजेस्ट करू तर जर तुम्ही घरून तुमचा बिझनेस न्यू स्टार्ट करत आहात तर तुम्ही 15 ते 20 हजाराची इन्व्हेस्टमेंट करा. कारण की त्याच्यामागे मुख्य कारण असं आहे की हिंमत खूप गरजेची आहे. हिंमत त्याला किंमत, ही म्हण आहे जुन्या लोकांची, हिंमत त्याला किंमत असं म्हणून जर तुम्ही हिंमत करत आहात तर इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने तुम्ही 15 ते 20 हजार तर इन्व्हेस्ट कराल. पण मी तुम्हाला आकडाकीय माहिती देऊ तर तुम्ही काय करू शकतात, 5,000ची साडी ठेवू शकतात, 5,000ची कुर्ती, 5,000च्या ड्रेस मटेरियल आणि मेन्सवेअर किंवा किड्सवेअर आणि 5,000चे जे ब्लाऊज, पेटीकोट जे असेन्शियल वस्तू असतात तेही ठेवू शकतात. तर तुमच्याजवळ व्हेरायटी इथे मेंटेन होत असते आणि व्हेरायटी असल्यामुळे कस्टमर लवकर अट्रॅक्ट होतात आणि बिझनेस ग्रो करण्याचे चान्सेस खूप जास्त वाढत असतात. आमच्याकडे अशा 5,000पेक्षा जास्त महिला आमच्याशी जोडल्या आहेत, त्यांनी घरून त्यांचा बिझनेस स्टार्ट केलेला होता आणि आज त्यापैकी खूप सगळ्या अशा महिला आहेत ज्यांनी घरून बिझनेस स्टार्ट तर केलेलाच होता, आज ते शॉपहून त्यांचा बिझनेस पुढे ग्रो करत आहेत आणि ते अजून अजून ग्रो करत जात आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही हाऊसवाईफ आहेत किंवा तुम्ही एक शिक्षित व्यक्ती आहे जो बिझनेस करण्याचा विचार करत आहात तर विचार तर खूप झाला, आता थोडीशी पुढाकार घ्या तुमच्या आयुष्याकडे आणि बिझनेस तुमचा स्टार्ट करा. कारण की जो व्यक्ती दुसऱ्यांच्या गरजा पूर्ण ज्या व्यक्तीला दुसऱ्यांच्या गरज पूर्ण करायच्या असतील तो जॉब करत असतो, पण ज्याला स्वतःची इच्छा पूर्ण करायची असेल तो एक बिझनेस करत असतो. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ कॅम्ब्रिज कॉटन ड्रेस मटेरियलवर. जर आवडला असेल आजचा व्हिडिओ तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की मी तुमच्यासाठी रोज असे न्यू न्यू डिझाईन्स कलेक्शन आमच्या जसे जसे अपडेट होत असतात तसे मी तुमच्यासाठी रोज न्यू कलेक्शन घेऊन येत असते. तर मित्रांनो, आजसाठी बस एवढंच. नमस्कार.